भरोशावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बासष्ट आमदार निवडून येतात आणि बासष्ट आमदार मंत्री झाल्यानंतर देखील जर आमच्या समाजाच्या, आमच्या मुलाबाळाचे प्रश्न जर सोडत नसतील तर मला तुम्हाला आवाहन करायचं आहे की आता खूप झालं. या लोकांना येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये त्यांना आपल्याला घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहायचं नाही. कारण ही लोक आपले मत घेतात आणि आपल्या मतांचा वापर स्वतःचे पोट भरण्यासाठी करतात. म्हणून या लोकांना धडा शिकवायचा असेल तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये यांना आपण घरचा रस्ता दाखवला पाहिजे. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, तुम्ही विचार करू शकता, हिवाळी अधिवेशनमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून गोर सेना व सकल विमुक्त जाती याच्या वतीने जवळपास पस्तीस ते चाळीस हजार लोकांचा मोर्चा आपण नागपूरला त्या ठिकाणी काढला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा काढल्यानंतर देखील हा जातीवादी सरकारमधली लोक आपल्या तिथे साधं निवेदन घेण्या देखील या लोकांनी आपली सहानुभूती त्या ठिकाणी दाखवली नाही, आपलं निवेदन त्या ठिकाणी घेतलं नाही, जाणीवपूर्वक निवेदन घेतलं नाही. लक्षात ठेवा, जर तुम्ही लक्षात घ्या, या महाराष्ट्रामध्ये जवळपास दीड कोटी बंजारा समाज आहे आणि त्यासोबत विमुक्त जाती असे मिळून जवळपास पाच कोटी समाज या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि पाच कोटी समाजाचं जर या सत्तेमधील लोक अपमान करत असतील तर या गोष्टीची जिद्द आपण डोक्यात ठेवली पाहिजे. यांना यांची अवकात काय आहे ती येणाऱ्या दिवसामध्ये आपण त्यांना दाखवून दिली पाहिजे. तरच हा जातीचा गोर बंजारा, तरच हा गोरमाटी गोरमाटीकरण झाले रो. म्हणून माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, सांगायचा मुद्दा हा आहे की मागील पावसाळी अधिवेशनामध्ये बहुजन कल्याण मंत्री सावे त्या ठिकाणी घुसखोरांना त्या पायबंद घालण्यासाठी एस I T लागू करू म्हणून जाहीर करतात आणि पुन्हा दोन दिवसाने तेच तिथे त्याच विधिमंडळामध्ये सांगतात की एस I T लागू करता येणार नाही. म्हणजे काय पोरके समजला का हा समाजाला? जेव्हा यायला तेव्हा काही बोलायचं आणि कसे वागायचं. म्हणून माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, या सरकारला मला सांगायचं आहे की आमच्या ह्या मागण्या आपण पूर्ण केल्या पाहिजे. मागण्या लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाची मागणी अशी आहे.